WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
भादोले येथील कुशाजी मळा परिसरातील नानासो माने यांच्या विहिरीत काल रात्री कोल्हा पडला होता. त्या कोल्ह्याला वनविभागाच्या वन्यजीव बचाव पथक, निसर्गप्रेमी मित्र मंडळचे सदस्य व शेतकऱ्याच्या अथक प्रयत्नाने जीवदान मिळाले. भादोले येथील नानासो माने यांच्या मळ्यातील शेतात असलेल्या चाळीस ते पन्नास फूट खोल विहिरीत कोल्हा असल्याचे दिसले. नानासो माने यांनी तेथील स्थानिक शेतकरी यांच्या सहकार्याने त्या कोल्ह्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण विहीर खोल असल्याकारणाने त्यांचे प्रयत्न अयशस्वी ठरले. नंतर त्यांनी निसर्गप्रेमी मित्र मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अमोल पाटील यांना माहिती दिली. त्यांनी लगेच परिमंडळ वन अधिकारी साताप्पा जाधव यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तत्काळ वन्यजीव बचाव पथक पाठवून कोल्ह्याला बाहेर काढण्याची तयारी चालू केली. दोन तासाच्या अथक प्रयत्नानंतर कोल्ह्याला सुखरूप विहिरीतून बाहेर काढण्यात आले व त्या कोल्ह्यास कोणतीही इजा नसल्याचे पाहून त्याच ठिकाणी त्याच्या नैसर्गिक अधिवासात त्याला सोडण्यात आले. या बचाव कार्यात वन्यजीव बचाव पथकातील अमोल चव्हाण, मतीन बागी, ओंकार काटकर माळी, आशुतोष सूर्यवंशी, निसर्गप्रेमी मित्र मंडळ वडगाव, डॉक्टर अमोल पाटील, डॉक्टर शुभम करडे व प्रणव कांबळे तसेच स्थानिक शेतकऱ्यांनी सहभाग घेत कोल्ह्याला जीवदान दिले. Warana न्यूजसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.